एक अत्यंत दुःखद घटना पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडलेली आहे. भाजपचे ज्येष्ठ आमदार, माजी शहराध्यक्ष लक्ष्मणभाऊ जगताप यांचं आज सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. आणि आता आपल्या समेत आहेत चित्रपटसृष्टीतील एक दिग्गज अभिनेते भारत जाधव. दादा, काय सांगाल तुम्ही? तुम्ही पिंपरी चिंचवड शहरात नेहमी येत होतात, भाऊंबरोबर तुमचे कसे रिलेशन होते, काय सांगाल तुम्ही?
मुळातच ही बातमी जराशी न पटणारी आहे आणि तिथं वास्तव आहे.
हां
त्या व्यक्तीबद्दल काय सांगू, म्हणजे अगदी फॅमिलियरपणा होता आमचा.
हां
आणि गेले कित्येक वर्ष बऱ्यापैकी म्हणजे कधी आमदार वगैरे असल्यासारखं कधीच तो भास कधीच आजूबाजूला निर्माण नव्हता.
हां
अत्यंत आपुलकीने चौकशी करणं वगैरे.
हां.
मला वाटतं ते गलगले निघाले चित्रपटानंतर आम्ही सगळे ते बाळासाहेबांमुळे मी खूप जवळ आलो होतो.
आणि दिशा फाउंडेशन.
हो हो.
हां
आणि त्या दरम्यानपासून एक आत्मिकता असते ना कलाकारांबाबत वगैरे.
हां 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 हां.
आणि कसंही कधी म्हणजे मला वाटतं मला ते दिवाळी हे पण आठवते,
दिवाळी फराळ.
दिवाळी फराळच्या वेळेस पण मी 2-3 वेळा आलो होतो तेव्हाही.
हो.
आणि चौकशी करणं, आपल्यातलं समजणं, म्हणजे नुसती कलाकार मंडळी म्हणून नाही पण बाकीच्यांना पण आपलंसं वाटणारा माणूस नाही याचं नक्कीच दुःख होतं.
हां हां. म्हणजे राजकारणात असून देखील त्यांनी म्हणजे असं राजकारणात आहे असं तो भास कधी जाणू दिला नाही.
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, नेवर नेवर.
हो.
खूपच जवळीक होतं, म्हणजे खूप बरं. म्हणजे भेटले नाही तर आम्ही मग चौकशी करायचो कधी कधी. बाळासाहेबांशी बोलायचो मी जवळकर, त्यांच्याशी गप्पा मारायचो.
हां हां
आता कुठे आहेत भाऊ, कुठे आहेत, किंवा भाऊ येणार आहेत का, हा येऊन भेटून जाणार आहेत.
हां.
तर ती भेट पण तेवढी आणि चौकशी असायची. आणि मी त्या चिंचवडला, हो हो, नक्कीच नक्कीच, प्रश्न होता, प्रश्न होता.
म्हणजे नेहमी आपलेपणा होता. हां.
त्याचं जाण्याचं नक्कीच दुःख आहे.